नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता पाचवीसाठी घेतली जाणारी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. मग या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला हे माहीत असणं आवश्यक आहे की या स्कॉलरशिपमध्ये पास होण्यासाठी किती गुण आवश्यक असतात. मग मित्रांनो, ही माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, इयत्ता पाचवीसाठी घेतली जाणारी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एकूण चार विषयांवरती तुम्हाला पेपर द्यायचा असतो. मग या चार विषयांमध्ये नक्की तुम्हाला किती मार्क्स पाडायला हवेत, नंतर तुम्हाला स्कॉलरशिप दिली जाईल. मग हे चार विषय कोणते, तर मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी अशा चार विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. मग मराठी आणि गणित म्हणजेच आपला पेपर फर्स्ट या विषयावरती आपल्याला किंवा या पेपरमध्ये आपल्याला एकूण पंचाहत्तर प्रश्न विचारले जातील आणि हे पंचाहत्तर प्रश्न दीडशे मार्क्ससाठी विचारले जातील. पेपर एक प्रमाणेच पेपर दोन मधील देखील आपल्याला एकूण पंचाहत्तर प्रश्न विचारले जातात आणि या पंचाहत्तर प्रश्नांसाठी प्रत्येकी दोन असे एकशे पन्नास मार्क्स दिले जातात. म्हणजे आपल्याला एकूण चार विषयांवरती ही परीक्षा द्यायची आहे. हे चार विषय कोणते, तर प्रथम भाषा म्हणजे मराठी, गणित, तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. मग आता हे चारही विषयांची तुमची तयारी पूर्ण झाली आहे, पण तुम्हाला किती मार्क्स पडल्यानंतर स्कॉलरशिप दिली जाईल? तर मित्रांनो, या परीक्षेमध्ये तुम्ही या चारही विषयांमध्ये किमान चाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला जर मराठी आणि इंग्रजी विषय सोपा जातोय, बुद्धिमत्ता चाचणी देखील सोपा जातोय, पण गणित अवघड जात असेल, मग तुम्हाला या तीन विषयांमध्ये चांगले मार्क्स पडले, पण गणित या विषयामध्ये जर तुम्हाला कमी मार्क्स पडले, म्हणजे चाळीस टक्क्यापेक्षा कमी मार्क्स पडले तरी देखील तुम्हाला ही स्कॉलरशिप दिली जात नाही. कारण या स्कॉलरशिप किंवा ही स्कॉलरशिप मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये म्हणजेच प्रथम भाषा मराठी असेल, गणित असेल, तृतीय भाषा इंग्रजी आणि चौथी भाषा किंवा चौथा विषय म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी या चारही विषयांमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक राहतं. मग हे चाळीस टक्के गुण मिळवल्यानंतर तुम्हाला इयत्ता पाचवी किंवा इयत्ता आठवीसाठी जी स्कॉलरशिप परीक्षा घेतली जाते या स्कॉलरशिप परीक्षेसाठी तुम्ही पात्र ठरता. याआधी या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये पात्र अपात्र यापेक्षा पास नापास असं गृहीत धरलं जायचं.
पण महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानंतर आता विद्यार्थी या स्कॉलरशिपसाठी एकतर पात्र असतो किंवा अपात्र. मग पात्र विद्यार्थी कोण असतात? जर ज्या विद्यार्थ्याला या चारही विषयांमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त गुण असतील असे विद्यार्थी या स्कॉलरशिपसाठी पात्र असतात आणि ज्या विद्यार्थ्यांना चाळीस टक्क्यांपेक्षा कमी गुण मिळतात असे विद्यार्थी या स्कॉलरशिपसाठी अपात्र असतात. मग मित्रांनो, इयत्ता पाचवीसाठी असेल किंवा इयत्ता आठवीसाठी असेल, तुम्ही जर ही स्कॉलरशिप परीक्षा देत असाल तर तुम्हाला प्रत्येक विषयांमध्ये चाळीस टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळून जाईल. Thank you.